देशविरोधी घोषणा दिल्याच्या आरोपावरून Amnesty India देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Amnesty इंडियाने मात्र आपल्याला या संदर्भात कोणतीही लेखी माहिती मिळाली नसल्याचे म्हटले. एफ आय आरची प्रत अद्याप आम्हाला मिळालेली नाही, असेही Amnesty इंडियाने म्हटले आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी Bengaluru मध्ये मंगळवारी संस्थेविरोधात घोषणा दिल्या. स्वातंत्र्य दिनानिमित्त Bengaluru मध्ये Amnesty India संस्थेने काश्मीर प्रश्नासंदर्भात चर्चेचे आयोजन केले होते. यावेळी झालेल्या चर्चेमध्ये काही जणांकडून देशविरोधी घोषणा दिल्याचा प्रकार समोर आला होता. याबद्दल पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर कर्नाटक पोलिसांनी संस्थेविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला. तीन वर्षांनंतरही डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे मारेकरी आणि सूत्रधार सापडले नाहीत. त्याचप्रमाणे गोविंद पानसरे आणि प्राध्यापक एम एम कलबुर्गी यांचे मारेकरी अजून फरार आहेत. या तपासातील दिरंगाईचा निषेध आणि तपास गतिमान होण्याची अपेक्षा व्यक्त करणारी काळी निवेदने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सर्व शाखा शनिवारी वीस ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठविणार आहेत. जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्यामार्फत ही निवेदने पाठवली जातील. महाराष्ट्र अनिसचे प्रधान सचिव मिलिंद देशमुख आणि राज्य सरचिटणीस डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. धार्मिक विद्वेष पसरवणाऱ्या झाकीर नाईक यांच्यावर कडक कारवाई करणारे सरकार त्याच पद्धतीने हिंसेचे समर्थन करणाऱ्या सनातन आणि हिंदू जनजागृती समितीवर कारवाई का करीत नाही, असा सवाल हमीद दाभोळकर यांनी उपस्थित केला. अधिक माहितीसाठी तुम्ही पाहत राहाल loksatta live.